शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आपल्याला पशुपालन करत असताना बऱ्याच अडचणींना सामोरे जायला लागतं आणि त्याच्यातली एक अडचण म्हणजे कुठलाही जनावर, आपण जर जनावर पाळलं म्हणजे तो आजारी पडणारच आहे आणि आजारातून लवकर बाहेर पडणं हा खूप मोठा चॅलेंज आपल्यासमोर राहतं. तर आजारातून लवकर बाहेर पडणं, चारा पाणी खायला सुरुवात करणं, त्याचबरोबर दूध कमी झालेलं असेल एखाद्या जनावराचं तर ते दूध पूर्वस्थितीला आणणं, ह्या गोष्टी खूप म्हणजे आपल्याला गरजेच्या असतात. कारण जनावर एकतर आजारी पडल्यामुळे तो कॉस्टिंग वेगळा जातो आणि दुधाळ जनावर जर आजारी पडलेला असेल तर त्याचं दूध कमी झालेलं तो पण आपल्याला आर्थिक नुकसान सहन करायला लागतं. त्या सगळ्या गोष्टीवरती मात करण्यासाठी आपल्या मॅनकाइंड फार्मा या कंपनीने हा एक प्रोडक्ट आणलेला आहे, विटाकाइंड कोलिन नावाचा एक बोलस फॉर्ममध्ये आहे आणि याचं लिक्विड पण आहे. तुम्ही इथं पाहू शकता की लिक्विड आणि बोलस दोन्ही हे प्रोडक्ट आहेत याचे. तर ह्या जो प्रोडक्ट आपण आणलाय याच्यामध्ये या प्रोडक्टचे रिझल्ट काय आहेत आणि त्याचं फीडबॅक कसा आहे, कारण कुठलाही प्रोडक्ट जर आपण काढलाय नवीन तर त्याची तज्ज्ञ लोकांच्याकडून, तज्ज्ञ डॉक्टरांच्याकडून त्याचे फीडबॅक घेणं हा पण खूप मोठा आपली जबाबदारी आहे किंवा घेतला पाहिजे. तर असंच आपण आपले एक डॉक्टर साहेब आहेत, त्यांचा आपण परिचय घेऊया आणि या प्रोडक्टचा आपण त्यांच्याकडून फीडबॅक घेऊया. तर साहेब नमस्कार.
नमस्कार.
तर साहेब, तुम्ही आताच आपलं बोलणं झालं की तुम्ही हा प्रोडक्ट आपला वापरला विटाकाइंड कोलिन बोलस.
बरोबर.
तर साहेब, तुम्हाला काय याचे अनुभव आले आणि कोणत्या केसेसमध्ये तुम्ही वापरलं हे आपण जाणण्यासाठी मी तुमच्याकडे आलो. सर्वप्रथम साहेब तुमचा परिचय द्या.
मी डॉक्टर मंगलसिंग जाधव, पशु दवाखाना पिटा येथे पशुधन पर्यवेक्षक पदावर आहे.
अच्छा
गेल्या 25 वर्षापासून मी या क्षेत्रामध्ये कार्यरत आहे.
अच्छा, 25 वर्षापासून तुम्ही साहेब सेवा देत आहे तुम्ही.
हां, सेवा देतो आहे.
हा
आणि नुकतेच आता जनावरांमध्ये वेगवेगळे आजार असतात. सर्वात महत्त्वाचा आजार असा आहे की जनावर ऑफफीडमध्ये गेलं की त्याला आपण एखादी गोळी देतो की जनावर चारा पाणा करायला पाहिजे.
हा बरोबर बरोबर.
जनावराला ताप असेल, काही असेल, जनावरांनी चारा पाणी खाणं जर बंद केलं तर त्याच्यासोबत त्याचे दुसरे आजार उद्भवतात.
हा
जसं दुधाचं जनावर असेल तर दूध कमी देतं, ते काम करणारे जनावर असतील तर त्याच्या कामावर कार्यक्षमतेवर परिणाम होतो, त्याच्या शरीरामधले वेगवेगळे ऑर्गन कमकुवत होतात आजारपणामध्ये.
बरोबर. कार्यक्षमतेवर त्याच्या कमतरता. बरोबर बरोबर
आता प्रत्येक आजारासाठी जर वेगवेगळी गोळी देतो म्हटलं तर ती कास्तकाराला परवडण्यासारखी नाही.
बरोबर बरोबर साहेब, हा मुद्दा खूप महत्वाचा आहे.
आणि कास्तकारांनी मग आता लिव्हरसाठी चारा पाण्यासाठी वेगळी गोळी द्या, दूध वाढीसाठी वेगळं काहीतरी द्या, किंवा ताप आहे त्याच्यासाठी वेगळं काहीतरी द्या, जनावरांमध्ये ताकद आली पाहिजे याच्यासाठी वेगळं काहीतरी द्या. याचा आर्थिक भुर्दंड हा पशुपालकांवर पडतो.
बरोबर.
या पशुपालकांच्या समस्या मॅनकाइंड फार्मानी लक्षात घेऊन एक नवीन प्रोडक्ट बनवलेला आहे, व्हिटाकाइंड कोलिन नावाचं, जे लिक्विड फॉर्ममध्ये पण आहे आणि बोलस फॉर्ममध्ये पण आहे.
अच्छा
या व्हिटाकाइंड कोलिनचं जे बोलस आहे 3 दिवस द्या तुम्ही, सकाळ संध्याकाळ एक एक गोळी, अगदी उत्तम रिझल्ट आहे.
हा अच्छा.
ऑफफीड असलेलं जनावर फिडिंगला चालू होतं. दुसरी गोष्ट, चारा पचनास फार जलद कार्यक्षम कार्य करते ही गोळी. दुधावरून उडलेलं जनावर सुद्धा दुधावर पूर्ववत येण्यासाठी या गोळीचा उपयोग आहे. अशक्त असले, याच्यामध्ये व्हिटॅमिन B12 असल्यामुळे जनावर अशक्त असेल, काही असेल, त्याला एनर्जी सुद्धा प्रोव्हाइड करता येईल. त्यामुळे मार्केटमध्ये कास्तकारांचा पैसा वाचवायचा असेल आणि जनावरांना 10 प्रकारचं वेगवेगळं औषध देण्यापेक्षा एका गोळीमध्ये जर आपलं काम होत असेल तर निश्चितच या गोळीचा आणि मॅनकाइंड फार्माचा मी धन्यवाद देतो की त्यांनी इतकं चांगलं प्रोडक्ट मार्केटमध्ये आणलं.
धन्यवाद साहेब.
धन्यवाद.
खूपच म्हणजे तुम्ही म्हणजे साहेबांना एक मोलाचा आपल्याला एकतर आपल्या प्रोडक्टचा त्यांनी सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे रिझल्ट घेतला आणि रिझल्ट घेऊन फीडबॅक जो त्यांना पॉझिटिव्ह आलेला तो दिला साहेब. तर साहेब, खरंच तुमचं खूप आभारी आहे की आपल्या तुम्ही या विटाकाइंड कोलिन बोलस आणि लिक्विड विषयी खाली वापरून, कारण मित्रांनो, कुठल्याही गोष्टीचं वापरून जो फीडबॅक येतो आणि समोरचा व्यक्ती जर त्याच्यावरती खुश असेल तर त्याच्यामध्ये आम्हाला देखील समाधान भेटतं. तर नक्कीच तुम्ही वापरून बघा. विटाकाइंड कोलिन हा जो प्रोडक्ट आहे आपला, लिक्विड बी येतं आणि बोलसमध्ये बी येतं. तर धन्यवाद.
नमस्कार.